कथा_ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 7. त्या तिबेटियन मठामध्ये आज खूपच गडबड, लगबग होती. आज वेळ होती ती नवीन विद्यार्थ्यांच्या भरतीची. जिग्मे ताशी, वँग जिग्मी ताशी त्या गुरुकुलाचे अधिपती होते. सर्व नव्या भरती झालेल्या मुलांसाठी हा एकत्र प्रार्थनेचा अनुभव नवा होता. जवळजवळ 40-45 विद्यार्थी मुले मठाच्या प्रांगणात जमा झाली. जिग्मे ताशी यांनी प्रार्थना चालू केली. मणिपद्मे हुं. सर्वजण लयबद्धपणे ताशींबरोबर जप करू लागले. सर्व आसमंतात एक विशेष चेतना जागृत होऊ लागली. सर्व मिळून सामूहिकपणे उच्चारत असलेल्या त्या अद्भुत मंत्राच्या प्रभावाने प्रांगणात जमलेल्या सर्वांच्या पाठीच्या कण्यात स्पंदने खालून हळूहळू वर सरकू लागली. ग्यालत्सो दोर्जे, ग्याल्टसो डोर्जे आणि सांगे केलसंग, संगाई केलसांग हे दोघे भाऊ. खरे तर त्यांचा आजचा पहिला दिवस व या प्रार्थनेचा पहिलाच अनुभव. तरीही त्यांना ती स्पंदने जाणवत होती. 18 वर्षाचा ग्यालत्सो पिळदार देहाचा होता, तर 16 वर्षाचा सांगे संगाई कृश अंगकाठीचा होता. गुरुवर्य ताशीनी तासाभरानी प्रार्थना संपवली व सर्व छात्रांना त्यांच्या त्यांच्या शिक्षकांच्या हवाली केले. उद्या प्रातःकाळापासून सर्वांचे शिक्षण चालू होणार होते. ताशी यांच्या गुरुकुलात तिबेटमधील दूरदूरच्या जागेतून विद्यार्थी शिकण्यास येत, कारण ताशी हे उत्तम निष्णात गुरुवर्य होते. तिबेटियन पद्धतीतील ची एनर्जी म्हणजेच आत्मशक्तीचे रहस्य ते जाणत होते. ग्यालत्सो व सांगेचे गुरुकुलातील जीवन सुरू झाले. रोज सकाळी 4 वाजता उठून आन्हिक आटपून 2 तास प्रार्थना व ध्यान व्हायचे. नंतर नाश्ता होई. नाश्ता झाल्यानंतर त्यांचे शिक्षक त्यांना इतरत्र परिसरात फिराव्यास नेऊन निरनिराळ्या वनस्पती व निसर्गातील इतर गोष्टींचा मानवी जीवनाशी कसा संबंध आहे व त्याचा उपयोग केव्हा व कसा करायचा ह्याचे ज्ञान देत. दुपारी जेवण व थोडा विश्राम झाल्यावर पुढे 2/3 तास मार्शल आर्टचे शिक्षण व सराव होई. संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर दिवस संपत असे. काळ चालला होता. 4 वर्षे झाली. ग्यालत्सो आता 22 वर्षाचा तर छोटा भाऊ सांगे आता 20 वर्षाचा झाला होता. दोघेजण अभ्यासात हुशार व मार्शल आर्टमध्ये निपुण झाले होते. एके दिवशी सकाळी त्रिशूळ व कमंडलू हातात असलेल्या आपल्या योगीराजांचे त्या तिबेटियन मठात आगमन झाले.
गुरुवर्य व जिग्मे ताशीनी आदरपूर्वक योगीराजांचे स्वागत केले व त्यांना उच्चासनावर बसवले. दोघेही तिबेटियन भाषेत वार्तालाप करू लागले. काही वेळाने गुरुवर्य ताशी यांनी ग्यालत्सो आणि सांगे यांना तेथे बोलावून घेतले व योगीराजांना प्रणाम करण्यास सांगितले. ताशी बोलू लागले, तुम्ही दोघे भाऊ या गुरुकुलातील सर्वोत्तम विद्यार्थी आहात. आता तुमचे इथले शिक्षण संपले आहे व ह्या योगीराजा बरोबर यापुढे राहून तुम्हास पुढील शिक्षण घ्यायचे आहे. प्रत्यक्ष श्री योगीराजांनी तुमची निवड केली आहे. ग्यालत्सो आणि सांगे यांनी एकमेकांकडे पाहिले व गुरुवर्यांच्या सांगण्यावर मान डोलावली. योगीराजांना प्रणिपात करून ते दोघे हात जोडून आदराने उभे राहिले. योगीराज आसनावरून उठले व त्यांनी गुरुवर्य ताशी यांचा निरोप घेतला. आता ते आपल्या दोन नव्या शिष्यांबरोबर गुरुकुलाच्या बाहेर पडले. दोन तेजस्वी युवक ग्यालत्सो आणि सांगे त्यांच्या पाठीमागे चार पावले ठेवून चालू लागली. दुसऱ्या दिवशी तिसरे प्रहरी योगीराज आपल्या दुर्गम गुहेजवळ दोन्ही शिष्यांसह पोहोचले. गुहेत धुनी धडधडत होती. योगीराज मध्यभागी असलेल्या शिळेवर विसावले. ग्यालत्सो आणि सांगे हात जोडून समोर उभे राहिले. योगीराजांनी त्यांना बसण्यास सांगितले तरी गुरुच्या समोर बसल्याने गुरुचा अनादर होतो असे सांगून दोघांनी बसण्यास नकार दिला. योगीराजांनी स्मित केले. दोन्ही युवक पहिल्या परीक्षेत पास झाले होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर समाधीत असलेल्या योगीराजांनी जेव्हा आपले नेत्र उघडले तेव्हा गुहा एकदम स्वच्छ साफ झालेली दिसली. दोन्ही बंधूंनी योगीराज समाधीतून उठण्यापूर्वीच गुहा स्वच्छ साफ करून पाणी भरून ठेवले होते. धुनीमध्ये लाकडेही घातली होती. योगीराज प्रसन्न होते. ते दोघांनाही घेऊन गुहेबाहेर पडले व बर्फाळ शिखरावर चढू लागले. दोन्ही युवक गुरूंच्या मागे आदराचे अंतर ठेवून चढत होती. शिखर माथ्यावर पोहोचल्यावर योगीराजांनी दोघांनाही पद्मासन घालून बसण्याची आज्ञा दिली. सूर्य डोक्यावर आला होता. घडणाऱ्या घटनेचा तो एकमेव साक्षी होता. योगीराजांनी दोघांस डोळे मिटून ध्यानस्थ बसण्यास सांगितले. आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने त्यांच्या भ्रूमध्यातील आज्ञा चक्रावर चेतना जागृत केली. दोघेही ध्यानाच्या खोल अवस्थेत गेले. दोघांनाही त्यांचे गेल्या 10,000 वर्षातील सर्व पूर्व जन्म व प्रत्येक जन्मातील त्यांच्या योगीराजाबरोबर असलेल्या संबंधाचे स्मरण झाले.
तसेच पुढे काय कार्य करण्यास योगीराज इथे घेऊन आले आहेत हेही समजले. साधारण रात्रीच्या पहिल्या प्रहरापर्यंत तिघेजण योगीराजांच्या गुहेत परत आले. पुढची 22 वर्षे दोघेही भाऊ योगीराजांच्या सेवेत राहून सर्व विद्या, कला, क्रियायोग, ध्यान, धारणा आणि समाधी यांचे पूर्ण ज्ञानी झाले होते. आता दोघे जण अनुक्रमे 44 व 42 वर्षांचे झाले होते. ग्यालत्सो आता उंचापुरा धिप्पाड व पिळदार शरीराचा योगी होता. सांगे शांत, प्रेमळ मुद्रा असलेला व चेहऱ्यावर तुरळक दाढी ठेवलेला असा होता. डोक्याला एका ठराविक पद्धतीने वस्त्राच्छादित करणे त्याला आवडे. बरेचदा तो तसा ग्यालत्सोच्या नजरेस पडे. एके दिवशी योगीराजांनी दोघांस बोलावले व सांगण्यास सुरुवात केली. ग्यालत्सोला ते म्हणाले, आता तुला तिबेटला एका मोठ्या मठाचा अधिपती होऊन ब्याच लोकांची येणाऱ्या काळासाठी तयारी करून घ्यायची आहे. या जन्मातील तुझे कार्य संपवून माझ्या प्रज्ञापुरातील अवतरण्याच्या सुमारास तू तुर्या अवस्थेतील योगी होशील व तुझी माझी परत भेट होईल. तसेच आपल्या त्या भेटीनंतर गजानन ह्या नावाने प्रज्ञापुरीच्या जवळ शेगावी तू तुझे आध्यात्मिक साम्राज्य उभारशील. लाखो करोडो लोकांचा उद्धार करशील. योगीराज सांगेकडे वळले आणि सांगू लागले, तू आता अमरनाथ क्षेत्राजवळ तुझा पुढील काळ व्यतीत करून असंख्य जिज्ञासू आणि योग्यांना मार्गदर्शन करशील. या जन्मातील तुझे कार्य संपल्यावर प्रज्ञापुरीतील माझ्या अवताराचे वेळी आपली परत भेट होईल. तेथून जवळ असलेल्या शिर्डी ग्रामी साई या नावाने प्रसिद्ध पावशील. संपूर्ण जगभरात तुझा डंका वाजेल व माझी ध्वजा तू सर्वदूर फडकावशील. आता तुम्ही दोघे जण माझ्या आज्ञेप्रमाणे आपापल्या कार्यासाठी प्रयाण करा. योगीराजांनी आपले दोन्ही हात आशीर्वादासाठी उचलले. दोन्ही भावांनी योगीराजांच्या चरणावर मस्तक ठेवले. आशीर्वाद घेतला. एकदा डोळे भरून योगीराजांना नजरेत साठवून घेतले आणि प्रयाण केले. योगीराजही उठले, त्रिशूळ व कमंडलू उचलून गुहेच्या दिशेने चालू लागले. आपल्या प्रज्ञापुरीतल्या सर्वात मोठ्या अवतारासाठी त्यांनी आपले खास निवडण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या चेहऱ्यावर अतीव समाधान होते. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.